विधानसभा निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन चार ते पाच दिवसांचा कालावधी उलटला असला तरी देखील मात्र ज्या इतर प्रशासकीय कार्यालयात मतमोजणी प्रक्रिया राबवण्यात आली होती त्या इतर प्रशासकीय कार्यालय परिसरात सद्यस्थितीत घाणीचं साम्राज्य निर्माण झाल्याने निवडणूक संपली, परंतु आता या परिसराची स्वच्छता कधी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नांदगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मतमोजणीची प्रक्रिया तहसील कार्यालय परिसरात असलेल्या इतर प्रशासकीय कार्यालयात करण्यात आली होती. यावेळी या निवडणूक प्रक्रियेत सहभागी झालेल्या कर्मचारी तसेच अधिकारी यांच्या जेवण तसेच चहा पाण्याची व्यवस्था याच ठिकाणी करण्यात आली होती. मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होऊन आता चार ते पाच दिवस उलटले तरी देखील या इमारतीमध्ये जेवणाच्या डब्यातील उरलेले अन्न, त्याचे पात्र तसेच रिकामी चहाचे ग्लास उघड्यावर पडल्याने या कार्यालय परिसरात दुर्गंधी पसरत आहे. अर्धवट सोडलेले डब्यातील अन्न तसेच उघड्यावर पडलेले पडल्याने दुर्गंधी पसरत असल्याने इतर आजारांना देखील आमंत्रण देण्यासारखेच आहे. आता या कार्यालय परिसरातील स्वच्छता निवडणूक प्रशासनाच्या वतीने करण्यात येऊन हा परिसर कधी स्वच्छतामुक्त होईल हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी किरण काळे, नांदगाव.